राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार. दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून राज्य निवडणूक आयोगाची भंबेरी. दुबार मतदारांवरून पत्रकारांच्या प्रश्नांची सरबत्ती. दुबार मतदारांच्या नावापुढे स्टार करणार असल्याची माहिती. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पाहून तळपायाची आग मस्तकात. राज ठाकरेंचा संताप. मतदार यादीतल्या घोळावर निवडणूक आयोगाला उत्तर देता आलं नाही, राज ठाकरे यांची पोस्ट. दुबार मतदाराचं नाव मतदार यादीतून काढलं गेलं पाहिजे, रोहित पवारांची मागणी. दुबार नोंदणी झालेल्या मतदारांचं काय करणार, निवडणूक आयोगाला प्रश्न. विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने घेतली केंद्रीय निवडणूक आयुक्तांची भेट. निवडणूक आयोगाचं सरकारच्या दबावाखाली काम सुरू. मतदार याद्या साफ करून निवडणुका घ्या, विरोधकांची मागणी. बारामतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जय पवार यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी देण्याची शक्यता. बारामती नगराध्यक्ष सर्वसाधारण गटासाठी राखीव, जय पवार यांचं नाव चर्चेत. फलटणच्या नगराध्यक्षपदासाठी माजी सभापती रामराजे निंबाळकर इच्छुक. आयुष्याच्या शेवटीही मी नगराध्यक्षपदासाठीच उभा राहणार, रामराजेंची घोषणा. आजपासून इस्लामपूरचं नवं नाव ईश्वरपूर, चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. बावनकुळेंनी मानले अमित शहा आणि मुख्यमंत्र्यांचे आभार. पुण्यातील बाजीराव रस्त्यावर भर दिवसा तरुणाची हत्या. पुण्यातल्या माया टोळीचं कृत्य. बाजीराव रोड हत्या प्रकरणी पूर्ववैमनस्यातून हे प्रकरण घडल्याचं समोर. छत्तीसगडच्या बिलासपूरमध्ये भीषण ट्रेन अपघात. पॅसेंजर ट्रेनला मालगाडीची टक्कर. अनेक डबे रुळावरून घसरले. एफ आर पी थकवल्यास साखर कारखान्यांचा परवाना रद्द करणार, साखर आयुक्तांचा कारखान्यांना इशारा. सात कारखान्यांनी थकवली एफ आर पी.